ध्येय मला काय गाठायचं आहे, माझं गोल काय आहे, हे पहिला मला निश्चित करावं लागेल. की प्रत्येक विषयामध्ये फार नाही, वन पर्सेंट फक्त मला ग्रोथ करायचा आहे, याच्यावर तू फोकस कर. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमस्कार मंडळी, मी Prakash Masal, prakashcounsellor या आपल्या शैक्षणिक उपक्रम उपक्रम असणाऱ्या या चॅनलमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपला या चॅनलच्या पाठीमागचा जो मुख्य उद्देश आहे की मुलांनी अभ्यासामध्ये स्वतः इंटरेस्ट घेऊन अभ्यास करावा, मुलांनी केलेला अभ्यास त्यांच्या दीर्घकाळ लक्षात राहावा, यासाठी आपण नेमकं काय करू शकतो. सध्याची शैक्षणिक गुणवत्तेचा विचार केला तर खूप गंभीर परिस्थिती आहे. माझा पाल्य नेमक्या कोणत्या स्थितीमध्ये आहे हे पालकांनी समजून घेणं गरजेचं आहे. गेल्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की पहिला कोच त्या विद्यार्थ्याचा त्याचे आई वडील असतात. नर अपनी करणी करे तो नरका नारायण बन सकता है, या टॉपिकवर आपण बोलत होतो. जर मी ठरवलं अडचणी येणारच आहेत, अडथळे येणारच आहेत, त्यातनं मला मार्ग काढून पुढे जायचं आहे, मी ठरवलं तर मी हे करू शकतो. या संदर्भात आपलं success मंत्राच्या दृष्टिकोनातून आपण बघत होतो. गेल्या दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलं. आता पुढच्या एका विषयावर आपण वळतोय की सगळ्यात महत्त्वाचं ध्येय मला काय गाठायचं आहे, माझं गोल काय आहे, हे पहिला मला निश्चित करावं लागेल. विद्यार्थ्यांसाठी त्याच्या गेल्या वर्षाच्या अकॅडमिक इयरमध्ये त्याचा परफॉर्मन्स काय होता. मी एका विद्यार्थ्याशी बोलत होतो आणि त्याला आठवीचा विद्यार्थी, आता तो नववीला आहे, गेल्या वर्षी तो आठवीचा विद्यार्थी होता. त्याच्याशी मी बोलताना एकच सांगितलं की तुला गेल्या वर्षी किती पर्सेंटेज मार्क्स मिळाले, तर एटी फाय पर्सेंटेज मला मार्क्स मिळाले. आता त्या मुलाला आठवीपेक्षा नववी थोडंसं टफ राहणार आहे, दहावीचा बेस आहे हा. तर त्या विद्यार्थ्याशी जेव्हा मी चर्चा करत होतो त्याला काय म्हणलं की तुला सब्जेक्ट वाईज किती पर्सेंटेज पडले होते, किती मार्क्स मिळाले होते, मराठीला किती मिळाले, मॅथ्सला किती मिळाले, सोशल सायन्सला किती मिळाले, इंग्लिशमध्ये किती मिळाले. या पद्धतीनं प्रत्येक ॲव्हरेज मुलांना सात ते आठ सब्जेक्ट आहेत. त्याला मी एकच म्हणलं की प्रत्येक विषयामध्ये फार नाही, वन पर्सेंट फक्त मला ग्रोथ करायचा आहे, याच्यावर तू फोकस कर.
ते त्या मुलाला एवढं आवडलं. गेल्या दोन तीन वर्षाचे मार्क्स, सातवीला किती पडले होते मराठीमध्ये, मला सहावीला किती पडले होते, आठवीला किती पडले, या तिन्ही वर्षाचं कंपॅरिझन करून मला फक्त वन पर्सेंट ग्रोथ करायचा आहे. वन पर्सेंट ग्रोथ करायचा आहे म्हणजे मला किती मार्क्स मिळवायचे, त्या विषयामध्ये किमान तीन ते चार मार्क्स मला फक्त वाढवायचे आहेत. हे मुलाला शक्य आहे, कारण का त्याचा बेस तयार आहे, त्याचा स्वतःचा एक विश्वास आहे की मी इथपर्यंत आहो आहे, मला हे येतंय. जर मला मराठीमध्ये सेवन्टी मार्क्स मिळाले होते तर आता मला सेवन्टी फाईव्ह मार्क्स मिळवणं फार अवघड नाही. आणि जर त्यानं या पद्धतीनं आठ विषयांमध्ये एक एक टक्का जरी मार्क्स कसा वाढेल, त्याला एकदा ध्येय मिळालं, एकदा निश्चित गोल सेट त्याचं जर झालं तर तो त्या पद्धतीनं त्याच्या selfstudy मध्ये इम्प्रुव्हमेंट करायला लागेल. अशा पद्धतीनं आपण आपल्या मुलांशी बोलू शकतो. सगळ्यात महत्वाचं काय, ध्येयाची निश्चितता, आपल्याला काय पाहिजे याचं स्पष्ट ज्ञान त्या मुलाला किंवा त्या व्यक्तीला असणं गरजेचं आहे. त्याशिवाय बाकीचं सगळं व्यर्थ आहे. त्या मुलामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे, त्याला वाटलं पाहिजे की हे शक्य आहे, हे मी करू शकतो. त्यासाठी मुलाची नेमकी आत्ता स्थिती काय आहे. बहुतांशी मुलांना मराठी वाचायला येत नाही, दोन अंकी गुणाकार येत नाही, वजाबाकी येत नाही, ही फॅक्ट आहे. सर्वच मुलं अशी आहेत का? मेजॉरिटी मुलांची हीच आहे. संपूर्ण देशाची परिस्थिती अशीच आहे. तर त्याच्यामध्ये माझ्या पाल्याला कसं डेव्हलप करायचं, त्यासाठी या काउन्सिलिंगची आवश्यकता असते. नक्की मुलांच्या मध्ये आत्मविश्वास वाढण्यासाठी खूप सपोर्ट करतो. या जगामध्ये जे लोक यशस्वी आणि प्रभावीपणे काम करतायत ना, त्यांचं सर्वात महत्वाचं कारण त्यांचं उद्दिष्ट एकदम स्पष्ट आहे. त्यांना माहिती आहे की मला नेमकं काय करायचंय, मी हे का करतोय. आपण निश्चित केलेलं ध्येय डोळ्यासमोर ठेवून यशस्वी लोक कठोर मेहनत करतात. मगाशी जे मी म्हणालो की वन पर्सेंट मला ग्रोथ करायचा आहे, हे जर त्या मुलाच्या डोक्यामध्ये बसलं तर नक्की तो मुलगा त्यासाठी प्रयत्न करायला लागेल. मला कोणता टॉपिक टफ जातोय, मला कविता अवघड जात आहेत, मला व्याकरण अवघड जाते, कोणत्या विषयावर मला फोकस करायचा आहे, त्यासाठी तो शिक्षकांची मदत घ्यायला लागेल, त्यासाठी तो आपल्या आपली मदत घ्यायला लागेल पालकांची. आपण स्मार्ट पद्धतीनं आपल्या मुलांना वेळ देऊ शकतो. आपण आपल्या मुलांना किती वेळ देतो यापेक्षा जो वेळ देतो तो क्वालिटीचा वेळ देतो का, हे समजून घेण्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. मला नेमकं काय पाहिजे हे कळल्याशिवाय मला काय मिळणार?
माझ्या विद्यार्थ्याचं, माझ्या मुलाचं अभ्यास मला का करायचा आहे, मला कुठं पोचायचं आहे, हे त्याचं जर स्पष्ट नसेल तर तो कुठे पोचणार? समुद्र प्रवासावर निघालेलं प्रत्येक जहाज कॅप्टनला माहीत असतं की आपल्याला कुठे जायचं आहे. या शैक्षणिक वर्षात मला कोणकोणत्या विषयामध्ये किती तयारी करावी लागेल हे त्या विद्यार्थ्याला, तोच कॅप्टन आहे त्याच्या जहाजाचा, त्याचा एकट्याचा प्रवास आहे, आपण कोच म्हणून त्याच्याबरोबर आहोत. हे पालकांच्या पण ही लक्षात यायला पाहिजे. प्रत्येक विषय आणि प्रत्येक विषयातले वेगवेगळे घटक, त्याचं माझं अंडरस्टँडिंग लेवल वर मी पक्का झालो पाहिजे. शिक्षकांनी आपल्याला जसं एक्सप्लेन केलेलं आहे तसं शिकवलेला टॉपिक मी आपल्या जवळच्या मित्राला, आपल्या घरातल्यांना मी तो एक्सप्लेन करू शकतो का, तो टॉपिक मांडू शकतो का? जसं पाच सप्टेंबरला शिक्षक दिन म्हणून साजरा होतो, तिथं विद्यार्थी शिक्षक म्हणून जातात, तो एक टॉपिक शिकवतात, तर त्यावेळेला त्या विद्यार्थ्यांची जी त्या विषयाची तयारी झालेली असते त्या पद्धतीनं प्रत्येक टॉपिकवर त्या विद्यार्थ्याला प्रयत्न करावे लागतील, अभ्यास करावे लागतील. त्यासाठी वेगवेगळ्या काही अभ्यास पद्धती आहेत, त्या संदर्भात तुम्ही आमच्याबरोबर जाणून घेऊ शकता. कारण ध्येय स्पष्टपणे ठरवून कागदावर लिहून घेतल्याशिवाय या ध्येय प्राप्तीसाठी दिशेनं पहिलं पाऊल आपण कसं टाकणार? माझं फिक्स गोल असायला पाहिजे. हीच ध्येय प्राप्तीची सुरुवात आहे. मला हे का हवं आहे असा प्रश्न पहिला स्वतःला विचारला पाहिजे त्या मुलाला. त्याच्यासाठी आपण त्याला प्रवृत्त करावं लागेल की जर मला चांगले मार्क्स मिळाले, मी क्वालिटीचं जर education घेतलं तर मला काय प्राप्त होणार आहे, काय मिळणार आहे, हे पालकांनी मुलांच्या बरोबर चर्चा करणं गरजेचं आहे. शिक्षक शाळेमध्ये मुलांना सांगत असतात, आपल्या मुलांचे जे सर्कल आहे, मित्र सर्कल आहे, त्याची जी स्वतःची एक विचारधारा आहे, विचार पद्धती आहे, ती मला समजून घ्यावी लागेल आणि त्यानुसार त्या मुलाला आपल्याला डेव्हलप करावं लागेल. Prakashcounsellor चॅनलच्या माध्यमातून आपण हेच काम करतोय. या prakashcounsellor चॅनलवर मी मांडत असलेले वेगवेगळे विषय, व्हिडिओ याची तुम्ही नक्की भेट घ्या. विचारांना अलाइनमेंट करण्यासाठी हा व्हिडिओ किंवा हे चॅनल तुम्हाला नक्की सपोर्ट करणार आहे. अधिक माहिती करता तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.